अहो नारायणचे बाबा, नारायण लक्ष्मी याचेच आहेत का?
आले ना, आले आले.
केव्हा आले?
हा, झालं आता 15-20 मिनिट झालं आले तर. तुझं जेवणही होऊन गेला, येऊन गेले का?
नाही हो, जेवण नाही झाला माझा. लक्ष्मीसाठीच आली ना मी. लक्ष्मी आली असेल म्हटली तर तिला घेऊन जाईन म्हटली सोबत. आणि तुम्ही का करून राहिले? जेवण करायला काऊन नाही आले?
अरे तर आरामात जाईन ना आता. का पाहुणे वगैरे नाही जेवतील ना, आम्हीच आधी जेवण करू का?
कसे बापा तुम्ही, मगाशीच म्हटली होती तुम्हाला हं? 5 वाजे येऊन जाल म्हणून. आपल्या इथं कार्यक्रम झाला तर शांताना शांताराम भाऊ येत होते ना? हां, वेळेवर येत होते, बोलवायची वाट नाही पाहत होते ना, काही नाही, बरोबर येत होते ते.
अरे तर मी कुठं वाट पाहतो, आता येणारच होतो, आता बंद करणारच होतो दुकान.
करा ना मग बंद दुकान. आता बंद करणार होतो, आता बंद करणार होतो म्हणता. आता त्यांच्या इथं पाहुणे वगैरे आहेत हं, राधाचा सासरा वगैरे, आता पाहिजेच होता ना तिथं तुम्ही. बुजुर्ग माणूस पाहिजे की नाही?
येणार होतो मी, नारायणला फोन लावलो तर नारायण म्हणाला निघालो आम्ही, म्हणून मी वाट पाहत बसलो.
ठीक आहे, जा लवकर.
वेळ असेल ना त्यांना जायसाठी?
वेळ म्हणजे आता बसले होते ते जेवण करायला, मी आली इकडे. जेवण बिवण झाला की जातील नाही तर का? जा बापा पटकन तुम्ही.
हो जातो जातो.
शांताबाई मी येते म्हटली आता घरून. काऊन चालली घरी? आता जेवण बिवण नाही करशील का? हा इंदू, जेवण नाही करशील का? घरी जातो म्हणते. नाही नाही शांताबाई, मग येते जेवण करायसाठी. आता दिवा लावा लागेल ना, सायंकाळ झाली. येते मग यांच्यासोबत मी. आता पाहुण्या पाहुण्यांचे होऊ द्या जेवणा बिवणा. हं, जायसाठी घाई करून राहिले ना. हो झाले ना आता, जेंट्स लोक तर झाले, आता 2-4 बाया आहेत तर त्यांना आता जेवायला देऊन देते. हो तोपर्यंत येते ना मी, पटकन जाते, दिवाबात लावते आणि येते मग. लवकर येशील बापा, नाही तर मग घरी गेली की बस घरचीच होशील. नाही नाही शांताबाई, येते ना, लवकरच येते. सरपंच भाऊसाठी बोलवायला पाठवा लागेल का? नाही नाही, आता मी जात आहे ना घरी, कशाला बोलवायला पाठवा? नाही तर म्हणतील सरपंच भाऊ मला का बोलवायला आले का तर मी येऊ. नाही, स्वयंपाकाच्याच सांगितलं होतं ना, कशाला अजून बोलवायची वाट पाहायची आहे. शांताताई मस्त चैन केले तुम्ही तर. सोना तर खूप महाग झाला बापा. किती ग्रामचे केले तर शांताताई चैन? हो ना इंदू, सोना खूप महाग आहे. 5च ग्रामचे केला. राधाताई तर म्हणत होत्या कशाला करता बहिणी, नका करू म्हणून. नाही नाही, बरं केलं केलं तर, हं? गोप केलं तर चांगला केला. राधाच्या सासूने कंटी आणला वाटतं जीवती नाही? हो त्यांनी जीवती आणला. त्यांच्याकडला तर कमीच झाला. किती ग्रामची असेल ते जीवती? 2-3 ग्रामची असेल. आता का माहीत बाबा, आता त्या लहान सोन्याच्या पोरीला पण त्यांनी कंटीच केलं होतं, त्याच्यामुळे नाही का? कसं एका नातनीला जास्त आणि एका नातनीला कमी करतील का? हो तो पण आहे, म्हणून त्यांनी कंटीच केलं. आता ना शांताताई सोना घ्यायचा म्हटलं की विचारच येते. हो बाबा, विचार का खूप विचार येते. घेतलेलेच दागिने वापरावा असं वाटते, नाही तर का शांताताई? पण आवश्यक आहे तिथं तर घ्यावंच लागते बाबा, आता महाग हो का काय हो. हे मंजुळा काकू घरी गेली का? का दिसून नाही राहिली ना? हो त्या गेल्या ना घरी. सून आली असेल म्हणतात तर आणतो म्हणतात तिला, म्हणून गेल्या घरी. ये मग लवकर. हा हो हो शांताताई येते ना, लवकरच येते.
शांतताई उठली बाबा, माणसांची पंगत उठली. उठले का? आता बायांची पंगत लावा लागेल ना. मी का म्हणत होती, घरून येते म्हटली, ताला लावून आली आहे, चाबी माझ्याकडेच आहे. आता तू पण घरी चालली का? हो, आता दिवाबातही करून टाकते आणि आता त्यांची वेळही झाली यायची. ताला लावून कशाला आली तर तू ये? हं? कोण खात होता तुझ्या घराला? साखळी लावून द्यायला पाहिजे. नाही बाबा, काही कोणाची गॅरंटी नाही शांतताई. आजकाल तर बघतच राहतात की कोण कुठं जाते. नाही राहिले की बस हात साफ करतात. आता इंदूही जातो म्हणते, तूही जातो म्हणते. या बापा मग लवकर, जास्त वेळ नको कराल. नाही तर म्हणशील की मी बाबुराव भाऊची वाट पाहिलं म्हणून. नाही येतील ते तर तू येऊन जाशील, मग फोन करून सांगून देऊ इकडे आहे म्हणून. नाही नाही, लवकरच येईन म्हणत होते ते. हो का? तर घेऊन येशील जेवण करायसाठी? हं, हो हो, घेऊन येईन ना ताई. चला सरपंच ताई. हो चल ना, चल ललिता. ताई काय झालं ताई? काही नाही हो, काही नाही. हे इंदू ना सुरेखा गेली घरी, येतो म्हणाले घरून दिवावात लावून. नाही ताई, तू दुसराच विचार करत होती. हो, आता लाडोचा विचार करत होते मी. लाडोच म्हणते हं, मीर नाव ठेवला तरी मी लाडोच म्हणते, मी लाडोच म्हणेन तिला. तिचाच विचार करत होते मी. जिकडून इकडून तिकडून आली की तिला पकडत होती. हां, राधाताईसोबत गप्पा गोष्टी करत होती. आता 1.75 महिने झाले राधाताई इथं आमच्या इथं आहेत. आता उद्या जातील ना, असं घर सुना सुना वाटेल. नेणार आहेत का राधाला? हो, आताबाई म्हणत होत्या राधाताईची सासू की उद्या सोबतच नेऊ म्हणून. आता त्यांची अमानत आहे, किती दिवस ठेवतील? पण माझं मन ना असा भरून येत आहे आता. ताई उद्याची उद्या, आज कशाला विचार करते तू? मी का म्हणते, आता ताटा बनवू का? हो, ते तिकडेचे पाहुणे जायसाठी घाई करतील ना, बायांना देऊन द्यायचं जेवण नाही का? लाव लाव ताटा लाव, मी आवाज देते.
बाई मीर, अ मीर, हा कोण आहे बापा मीर? कोणाचं नाव आहे मीर? हो, तुझंच नाव आहे मीर. हो हो, तुझंच नाव आहे मीर.
आई मला आजपर्यंत लाडो लाडो म्हणत होते हं, आणि आता मीर मीर म्हणतात, अशी म्हणत असेल नाही का?
हो, मला समजते का म्हणा मम्मी? मला काही समजते का? कोणाला लाडो म्हणत होते ना कोणाला का म्हणतात, मला काही नाही समजत मम्मी. नाही बेटी, पाय कशी टुकूर टुकूर पाहते. हा बोलते तर टुकूर टुकूर पाहून राहिली.
हो, आजी आहे म्हणते माझी, पाहते.
हो का बेटू, आजीला ओळखते? हो, ओळखीन नाही तर का म्हणा, नाही का? हो. राधा, झाले का सगळ्यांचे जेवण?
सुरू आहे ताई.
नाही नाही, सगळ्यांचे म्हणजे आपल्याकडल्या पाहुण्यांचे झाले का जेवण?
हो, झाले असतील ना आता, पाहुण्यांचे तर झाले. आता गावातले येतील आता सायंकाळी जेवण करायला. हे तर परी मस्त झोपली नाही इथं.
हा, मस्त कुदकुद झाली आणि आता झोपली. झोपली राहते तेव्हा शांत राहते बापा, नाही तर इथं आहे ना तिथं नाही, अशी आहे हे परी. खूपच चुलबुल चुलबुल करते.
झोपली का परी?
हो, झोपली ना. झाला का रेखा, जेवण झाला तुझा?
नाही नाही, मी एकटी कशी जेवू? तुम्ही इकडे छान ना.
अहो बापा, मला तर थांबायचंच आहे हं? मी उद्या येईन, तू जेवण कर ना. बाकीच्यांचे जेवण झाले असतील ना? तुला जायचं नाही आहे का?
आई, राहू द्या ना तर रेखाला पण, हं? उद्या आपल्यासोबतच येईल.
हो रेखा, थांबते का? मग मी जातो बाबा घरी, एक जण तर लागतेच.
नाही नाही आई, तुम्हीच थांबा, मी जाते गावी.
हो, तर मग जेवणा बिवणाच्या पटकन आटपायला पाहिजे ना हं? उशीर नाही होईल का गावी जायसाठी मग?
आई, आता कोणीच बाया बसल्या नव्हत्या, मीच एकटी बसू का? आतापर्यंत सगळे जेंट्स लोकच झाले.
वाढू गिडू लागली की नाही तर रेखा?
वाढू लागते म्हणत होती तर होत्या बापा, गावातल्या बायाच होत्या तीन चार जणी, त्याच वाढत होत्या. नाही म्हणाल्या मला, मग थांबले मी तिकडेच.
रेखा, जो दिसला तो काम करायचा हं? असा नाही समजायचा की जाऊच्या माहेर आहे म्हणून, स्वतःच्याही माहेर समजायचा.
हो ना आई, मला वाटलंच नाही माझ्या जाऊच्या माहेर आहे म्हणून. एकदम फ्री फ्री वाटत आहे. शांता वहिनी पण छान आहेत, मस्त बोलतात. चला ना ताई, जेवण करून घेऊ. ताई चला ना. आई तुम्ही जा आणि जेवण करा, मी थांबते इथं. परी पण झोपली आहे ना इथं, पाहिजे एखादा जण. मी नंतर करेन मग जेवण.
सोबत जेवली असती ना राधा तू पण.
आई, तसंही मी भाजी वगैरे वेगळीच खाते. हां, मी इकडेच जेवण करीन, नाही तर नंतर करीन मग. जा ना आता तुम्ही सगळ्यांसोबत जेवण करून घ्या.
आई, बाबा विचारत आहेत कोण कोण येत आहेत म्हणून.
तर झाला का तुझ्या बाबांचा जेवण झाला तर झाला का सगळ्यांचा हं? आता थांब म्हणा, आता रेखाचा जेवण व्हायचाच आहे, तिला जेवण बिवण करू द्या.
हो आई हो, विचारून ये म्हणाले बाबा.
घाई करू नका म्हणा, आता जेवण करते रेखा, मग निघा वाटल्यास.
मी जाऊ का आई?
नाही नाही, तू कशाला जाते, तू थांब ना, उद्या मग आपण जाऊ. हं? राधाला घेऊन जायचं आहे की नाही?
नाही, तू म्हटली की नाही मग जा म्हणून.
बाकीचे म्हटली सगळेजण, रेखाचा जेवण झाला की मग निघतील, नाही तर मग तुझ्या बाबांची सवय मोठी खराब आहे. हं, झाला त्यांचा की झाला नाही का, झाला नाही का, चला नाही का, चला नाही का असे लावतात. सांगून दे आता जेवण करायला बसत आहेत म्हणा, अर्धा तास लागेल.
हो हो.
मोहन, झाला ना तुमच्या सगळ्यांचं जेवण झालं ना?
हो हो आई, झाला सगळ्यांचं जेवण.
एक काम कर, या मीरला घे आणि इथं परी पण झोपली आहे. हं? इथं थांब तू थोडा आमच्या जेवण होतपर्यंत.
हो, बाबांना सांगून येतो.
आई कशाला तर थांबते ना मी. जा ना तुम्ही जेवण करा, नंतर करेन मी जेवण. आता बाई चला ना जेवण करायला चला.
हो हो, येते येते.
आता म्हटलं आपण जेवण करून टाकू, मग गावातल्यांची एक पंगत होईल अजून.
हो का? हो, जेवण करून टाकून ना मग हे रेखा वगैरे ना पण जायला बरं होईल.
रेखाताई थांबत नाही? नाही नाही वहिनी, आता थांबत वगैरे नाही. घरी लागते ना एक जण. आता गाडी जातच आहे ना, आता चालली जाते. आई थांबत आहेत ना, आई आणि भाऊजी थांबत आहेत, उद्या येतील मग ताईला घेऊन. आता बाई उद्याच चालले का? हं? उद्या नका जाऊ, परवा जाल.
नाही बाबा शांता, आता आज थांबत आहे ना रात्रभर, मग परवा अजून मला लग्नाला जायचं आहे.
हो, आता लग्न तर इकडे तिकडे सुरू आहेत म्हणा. चला मग जेवण करायला. हो जा तुम्ही, मी हे आले की मग येते.
आई, आवाज मारले तुम्ही मला?
हो हो, बोलवली होती मी.
आई, कधी आले तुम्ही? बारशाला गेले म्हणत होते ना बाबा तर.
बारशाला गेली होती, शांताच्याच इथं बारशाला गेली होती ना गावातच. कुठं बाहेर गावी गेली होती का?
मला वाटलं बाहेर गावी गेले असणार.
शांताला ओळखते ना?
हो हो, ओळखते ना शांता काकूंना.
काकू नाही, ताई म्हणत जा. ते मला काकू म्हणते, हं? नारायणला बापूजी म्हणते, धीर लेखते ते, तर मग तू ताई म्हणत जा तिला.
हो ठीक आहे आई.
तर शांताच्या नंदीच्या मुलीचं नामकरण होतं.
हो का? मला वाटलं त्यांच्याच मुलीच्या असेल नामकरण. त्यांची ननद एवढ्या लहान आहेत का?
नाही नाही लक्ष्मी, लहान नाही आहे. तिच्या नंदीचं नाव आहे राधा. हां, त्या राधाच्या लग्नाला 10-12 वर्ष झाले. त्याच्या 10-12 वर्षाच्या नंतर कुठं आता मुलगी झाली.
हो का? एवढ्या वर्षानंतर?
हो बाबा, एवढ्या वर्षानंतर झाली मुलगी. तर आता डिलिव्हरी झाल्यावर शांतानं इकडेच आणला तिला. तर आता बारसा करून टाकतो म्हणाली, तर आज होता बारसा. मी आली मग अशीच बा, तुझ्या सासऱ्यांना पाठवली जेवण करायसाठी. तेवढ्यातच गिराईक आले 2-3, तर तिकडे सामान सुमानच देत बसले. मी का म्हणते, आता तुझी तयारीच आहे ना का अजून साडी बिडी बदलवते?
कशासाठी आई, साडी चेंज करू?
हो बापा लक्ष्मी, जायचं आहे ना आपल्याला जेवण करायसाठी शांताच्या इथं.
आई, मला तर भूक नाही आहे, माझा पोट भरलंच आहे.
थोडासा खाऊन घेशील ना? हं? तुला बोलवायसाठी म्हणून मी आली. का म्हणेल शांता? हं, काय म्हणेल, काकू गेली बोलवायसाठी ना आपल्या सुनेला घेऊन नाही आली म्हणेल. जास्त नको जेवशील, थोडासा जेवशील पण चल.
हो ठीक आहे ना आई.
लक्ष्मी, ही साडी दिली ना माझ्या बहिणीनं?
हो आई, मावशीबाईंनी ही साडी दिली मला.
चांगली आहे, मस्त आहे, कॉटनची आहे वाटते नाही?
हो हो, 4-5 साड्या दाखवला मला, त्यांच्याकडे होत्या तर त्यातली मग ही एक साडी मी निवडली.
ब्लाऊजही शिवून झाला का का?
नाही आई, माझाच ब्लाऊज आहे.
तेच तर म्हटली बापा, आता वेळेवर कुठे ब्लाऊज शिवून होते का? आणि जा पाय बापा, हातपाय घे धुत असशील तर धु, हं? पावडर बिवडर लावत असशील तर, आणि चल पटकन येऊन जाऊ.
हो ठीक आहे आई, थोडासा चेहऱ्यावरून पाणी वगैरे घेऊन टाकते.
घे लवकर कर, हां लवकर कर, उशीर नको करू जास्त. मी तोपर्यंत दिवाबात लावून टाकते पटकन.
हो आई, ठीक आहे ना.
आई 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 कुठं गेली बापा? दरवाजे तर खुल्लेच आहेत. आवाज मारून राहिलो तर आई पण नाही म्हणत आहे. आई आई.
हो येते येते.
हा आई, आई घरीच आहे. आई आवाज मारतो तर आई तरी म्हणत जा बापा, किती घाबरलो होतो मी.
याच्यात का घाबरावं लागते बेटा? हां, माझी आई वरती गेली म्हणला का का? हां, गेली म्हणला वरती.
आई अशी नको बोलू तू.
अरे बापा, दिवा भात लावत होतो बेटा, हां म्हणून आई नाही म्हणलं. आता गुड्डी तिकडेच आहे, कुंताई तिकडेच आहे, म्हणलं दिवा भात लावून टाकते. झाला का तुझं जेवण? जेवण झालं?
हो आई, जेवण झालं माझं. चल ना, तुला न्यासाठी चालू मी.
हो का?
हो चल, गाडीनं सोडून देतो.
हो हो. थांब बापा, आता मागचा दरवाजा गी खुल्लाच आहे, लावू दे साखळी.
थांब आई, मी लावतो.
मीच जातो ना रमेश, बाथरूमला जायचं आहे मला.
जा मग लवकर ये आई.
हो हो.
कोणाचा फोन आला बाबा? Hello hello.
अहो मी बोलते.
मी म्हणजे कोण?
अहो मी कुंता कुंता बोलून राहिली. आवाजही नाही ओळखत का तर का माहीत बाबा पत्नीच्या.
<laughs> ओळखलो ना, आवाज ओळखलो. मी बोलून राहिली म्हणली ना, म्हणून मी म्हटलं मी म्हणजे कोण.
हा ठेवा ठेवा, आपल्या जवळच ठेवा. मोठे म्हणतात आवाज ओळखलो म्हणून. किती वेळ आहे? या ना आईला घेऊन पटकन, वाट पाहून राहिले जेवणासाठी.
हो हो, आता निघतच आहो. आई ते दिवाबात लावत होती ना, म्हणून थोडा वेळ झाला. बस आता निघतच आहोत.
हो लवकर या.
हो हो, फोन ठेव ना, तेव्हाच तर येईल.
हो ठेवते ठेवते.
आई झाला का? चल ना लवकर, फोन आला होता आताच कुंताचा.
हो चल चल. कोणाचा फोन आला होता?
कुंताचा फोन आला होता, लवकर या म्हणते, जेवणासाठी वाट पाहून राहिले म्हणते.
हो का, चल चल.
या ना बाई वीन बाई, जेवण करायला या ना.
नाही नाही बाई, झाला माझं जेवण. जेवा तुम्ही जेवा, बसली आहे ना मी इथं, तुम्ही जेवा आरामात.
का बापा वीन बाई, आधीच जेवण करून टाकले तुम्ही?
नाही करत होती, पण माझे रिश्तेदार होते ना, मोहल्ल्यातल्या बाया वगैरे होत्या, त्या म्हणाल्या सोबत जेवण करा, सोबत जेवण करा, म्हणून करावं लागला जेवण, नाही तर तुमच्यासोबतच केली असती मी.
<laughs> आता बाई आमच्यासोबत का केले असते तुम्ही?
आता जेवणाच्या गोष्टी सुरू आहेत ना, जेवणाच्या गोष्टी करत आहो मी. तुम्ही कुठं ना कुठं नको न्या बापा.
काहून हो इंदू जास्त हसून राहिली ना? तोंडभर आतोबाई म्हणते आणि हसते जशी तुझी चीन आहे.
<laughs> नाही नाही काकू, थोडी मजाक करून टाकली. रागाला नका येऊ हं. आता बाई रागाला नका येऊ.
नाही येत बापा, नाही येत. चालते चालते, थोडी बहुत मजाक चालते मला. शांत थांबली ना तुमच्यासाठी, म्हणते मी जेवत नाही म्हणते, आता माझ्या गावच्या बाया येतील त्यांच्यासोबत जेवीन म्हणते, आमच्यासोबत नाही जेवली शांता मग.
आता बाई जेवली असते तुमच्यासोबत, पण मग ह्या एकट्याच जेवल्या असत्या का? मला म्हणाले नसते का? हां आम्हाला जेवण करायला बोलवलं आणि पाय शांतानं तर आधीच जेवण करून टाकलं.
हो बरोबर आहे शांता तुझ्या.
वीन बाई बाई भाऊला कशाला जाऊ दिले? थांबा म्हणायला पाहिजेत होता ना. का बापा तुम्ही?
आता तुम्ही होतेच नाही ना, तुम्ही पाहिजेत होते थांबा म्हणायसाठी, तुम्ही होतेच नाही तिकडे, घरीच आपल्या घरच पाहता बापा. तुम्ही म्हटले असते की भाऊ थांबा तर थांबले असते, माझ्या म्हणण्यानं नाही थांबत.
बघा बरं आता बाईला पण येते हसता, हं? कशा हसून राहिल्या.
नाही हो बापा, मी हसत नाही भाशी, खरं तेच बोलतो. आता ह्या वीनबाईनं म्हटलं असतं की थांबून जा भाऊ आजच्या दिवस, तर थांबले असते. असे बापा चांगल्यानंच बोलत आहो मी, हसून नाही राहिली. माझ्यापेक्षा मोठे आहेत त्या, माझी मोठी बहीण आहे.
चालते आता बाई चालते, सगळं लहान ना मोठा सगळं चालते मजाकबाजीमध्ये. शांताबाई पात्राड्या संपल्या का? तर ताटात जेवण घेतलं तर? हो ललिता, आता संपल्या पात्राड्या. आता कशाला बंडल बोलवायच्या म्हटलं, आपण आपणच तर होतो आता. हो चालते, आता संपलं तर का करायचं. माणसांपैकी झालं का सगळ्यांच्या जेवण? हो झाले झाले, आपलीच आखरी पंगत.
शांताबाई ना मंजुळा काकू नाही दिसली ना? हं? मंजुळा काकू याचीच आहे का? नाही नाही, आल्या आल्या. राधाताईला तिकडे जेवण दिली ना, तर तिकडेच बसल्या. हां, त्यांची सूनबाई आहे आणि मंजुळा काकू आणि हे आहे अजून कावेरी सोबत त्यांच्या बसल्या आहेत तिकडे. आता ह्या काकू यायच्या होत्या, सुलका काकू, तर यांची वाट होती बघायची. आता बसा म्हटली, करा म्हटली तुम्ही जेवण. असा तिकडे आतमध्ये बसले आहेत का? आता लक्ष्मीने इथं वाढलं असतं नाही का? होतं याला असेल ना जेवण. म्हटले मी त्यांना, तुम्ही जेवा म्हटले, मग लक्ष्मी वाढेल म्हटले आम्हाला, तर हो म्हणाले, म्हणून लक्ष्मी बसली. हां, तिचं जेवण झाला का बोलवा तिला. हं, वाढू म्हणा इथं. शांताताई, काही कमी वगैरे गेला का? काही भात वगैरे बनवा लागला का अजून? नाही नाही, तोच तर थोडासा वाचेल. सगळा बरोबर झाला, वरण भात भाजी. पोळ्या थोड्याशा आता संपल्या बा. या एक एकच आपल्याला आली पोळी. चालते ना आता, एक एक पोळी आली तर का करायचं आहे? वाचली तर तेही वाया जाते मग. नाही तर का, थोडासा अन्न वाचला पाहिजे, कमी नाही गेल्या पाहिजे. आपण सगळे बसलो पण पाणीच नाही घेतला बापा. सांगते मी पाणी आणायला. अरे सोनू, ए सोनू.
आणू का मी पाणी? मी आणून देतो पाणी.
नाही नाही, आता बाई बसा बसा, तुम्ही बसा. आता तुम्हाला तिथून निघता पण नाही येणार. त्या जेवण करायला बसल्या आहेत ना तुमच्या समोर, कुठून निघाल तुम्ही? बसा, तिथंच बसा. येते ना सोनू, आवाज दिली ना मी त्याला.
काय झालं मम्मी?
अरे बेटा, पाणी आण बरं. हं, ग्लास आण आणि पाणी आण.
हो, ठीक आहे मम्मी, आणतो.
हा, आणते सोनू, पाणी आणते. चला बापा, आता जेवणाला सुरुवात करा तुम्ही. सगळेजण तर मस्त भाजी झाली, मस्त पनीरची भाजी झाली म्हणत होते. छान, खूप आवडली सगळ्यांना.
हो, पनीरची भाजी मस्त झाली आहे.